छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
महाराज की
जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय जय.
इथे नाच रे मोरा, चारा खा, पाणी पी, भूर उडून आंब्याच्या वनात रे,
इथे ते नाच रे मोरा, बाळगाली चारा चारा का पाणी पी भुर्र उडून जा.
भूर पण बोलतो ना जा.
आंब्याच्या वनात नाच रे मोरा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून याच्या लग्नाला जाताना मी ब्लॉगमध्ये बोलली होती की आपण नवीन वर्षाचं काहीतरी संकल्प करतोय की आई बाप्पांना देवदर्शनासाठी घेऊन येणार आहोत. तर तसंच आता आम्ही केलेलं आहे. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आपण देवदर्शनापासून करतोय आणि आता पहिलाच आपण शिवसमर्थगड म्हणजे शिवसृष्टी या इथे आलेलो होतो. तर आत्ता आपल्या देवदर्शनाला सुरुवात झालेली आहे. आता इथून मग आपण जाणार आहोत परशुरामला. परशुराम म्हणजे श्री भगवान परशुराम त्यांच्या मंदिरात त्यांचं दर्शन वगैरे घेण्यासाठी. सो चला बघूया आता पुढे काय काय करतो आम्ही. बाबांना चप्पल देतोय.
माझी चप्पल कुठे बाबू?
ए बाबाची चप्पल नको.
चप्पल दिल्या दोन वेगवेगळ्या.
शिशी भिजला.
दोन्ही दिले.
गाडी आली, गाडी आली.
पोरगा इथं आला तेव्हा मला पौर्णिमाची आठवण झाली आणि पोरग्या त्या नवच्या गाडीने बाय मोरी धुळुंबरीच्या मोरी वर खाली ते म्हणलो काय करू,
हा, नऊच्या गाडीला
अरे बोलून आता त्यांनी ह्या वाडी जायचा पूर्ण तर आता मला कोसवाडी ना निवड म्हणा होताय माझ्या पटकीने.
काय खायला पाहिजे? हा,
आम्ही चाललो आता गणपती बघायला.
गणपती बघायला नाही, बाप्पाला. देव देव.
फुल नाही घेतला.
दे.
ठीक.
आय बोलू का गणपती बाप्पा?
मोठ्याला ठेवून आलात काय?
हा थांब ना जरा, हे फुल लावते.
ते आमच्या घरी मोठा गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा बोल ना. बाबा, नीती संगीता रस्ता सांगणार ना?
हा, तू सांग. तू सांगणार, तू कुठला सांगणार?
हा बाबा.
खेडचा? हो.
अरे
बाबा, नीती संगीता रस्ता सांगू.
मस्त दिसतोय.
पापा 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 बाबा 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 बाबा
दादा आता दादा तो ओठ आहे ना आता दाबून बोलतोय आता दोन तीन दिवस नाही तर क्लिअर बोलतो.
दादा बाबा
ये ये
बाबडे याच्यात बोल, आपण कुठे चाललोय
जा आजी.
ये ये, आपण गाडी बनवू इथं बाई करू.
याच्यात बोल.
ये
अरे तिसंगीला नाही रे, आपण आता जातोय पहिलं डेरवणला.
हे अरू अरू
ओके.
मी नंतर सांगणार आहे.
अरू अरू ये ना.
हो सांग.
चांग भलं रे चांग भलं बहिणी जोगे.
काय?
रेल्वे स्टेशन ते जे बघायचं हे आहे ना, ते
ओके, डेरवणचं बोलतोय.
ते आश्रम आहे ते.
डेरवणचं ना?
हा.
का बोलतो गोशाळा?
तिथं गोश भोस्ते घाट.
कसा
हा भोस्ते घाट आहे.
पहिला वरून होता रस्ता, आता खालून गेला.
केवढा टर्न येतो ना तो असा वरती.
मग भोस्ते घाट.
हे बघा चढवले वाटतं.
ती बघ चढवली. नेहमी आपण आलो की ती इथे गाडी चढलेलीच असते ना.
हे बघ गाडी ऍक्सिडेंट.
कुठे चढले बघा,
हेच ना डिवायडर.
वरती चालले ते बघा. पाचचा फक्त काढून नेले वाटतं. पाचचा बघा इथे लावलाय.
पाटचा नेला.
हे बघ इथे ठेवलंय.
एवढी कशी गाडी चढवली रे? ह्या रस्त्यांमुळेच हे करत.
डिवायडर.
हे बघा, हे काढून ठेवलंय.
हे बघ, इथं काढलं. ट्रेलर आहे,
ट्रेन.
ट्रेलर.
असं काय एवढी कशी काय ही करतात गाडी?
आपण नाही रे, पुढे हा परशुराम घाट आहे.
इकडे झालंय ना,
परशुराम घाट सुरू.
तो काय दिसेल ना. येताना जायचं आपण परशुराम. भूक बीक नाही खाल्ले असतंच काहीतरी.
मी बोललो मला भूक लागली.
चपाती घेतली, काहीतरी भाजी बिजी घेऊन येतो, वडे वडे वगैरे घेऊन.
वडे घेऊ आपण. हे मग काय खाल्लं नाही म्हटलं, खारी बिरी होती ना घरात बाहेरची.
घाट बघ
चपातीचं कढी. अम्मा आहे एवढे दूर गाड्या आहेत, नाही तर काय कसे आहेत बाकी.
कोकण भूमी खूप मोठा
बघ वाटला नाही
झाला नाही, इथं आहे कुठेतरी.
हे असेल पण हे सोड, काढ खाली दाखव इकडे काढ कट असेल.
पुढं धबधबे आहे, वाट पण आहे.
हा धबधबा नाही का?
हे काय बनवलं
पाणी बघ,
हे पाणी असेल.
पाण्यासाठी? ते पाणी बघा वरती.
डोंगराला पण पाणी.
पाझर फुटलाय
मग तो परशुरामला वर आहे ना पाणी.
वरून येत.
वर आहे तलाव.
तलाव आहे गरम पाण्यात ना.
तर हा आता येईल ना तो सवस सडा चिपळूणमधला फेमस धबधबा आहे. तर हा धबधबा ना मी माझ्या गणपतीच्या ब्लॉग्समध्ये शर्विलच्या बड्डेला जाताना ना दाखवलेला आहे.
सवत सडा धबधबा.
आता ॲक्च्युली पाणी नसल्यामुळे ना तिथे म्हणजे असं चांगलं वाटत नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप बघण्यासारखं असतं आणि खूप गर्दी असते इथे.
ती आता उद्या येणारच आहे. हा मग हो फिक्स तोच आहे.
आडू
<laughs> झोपेत त्याला मी पुढे घेतलं तर झोपेत टाटा. अरे केलं ना अरे.
तर हे जे आहे ना ते डेरवणचं मोठं हॉस्पिटल म्हणून जर मॅपला बघा डेरवण टाकलं की त्यानंतर येतं, तर श्री विठ्ठलराव यांचं हे हॉस्पिटल आहे आणि खूप फेमस हॉस्पिटल आहे आणि खूप मस्त मोठं आहे.
तर हा शिवसमर्थ गड ना डेरवण हे रत्नागिरी जिल्ह्यातील ना चिपळूणजवळ असलेले एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठिकाण आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग दर्शवणारी शिवसृष्टी उभारली आहे आणि ना समर्थ रामदास स्वामी व श्री स्वामी समर्थांचे मंदिर आहे, ज्यामुळे ना हे ठिकाण ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि ना धार्मिक पर्यटनासाठी ना महत्त्वाचे मानले जाते.
वालावलकर नाव काय ते नाही सांगितलं. ते गाड्या कुठे लावल्या?
त्यांना शिवसृष्टीना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग आणि ना आठवणींना उजाळा देणारी कलाकृती येथे पाहायला मिळते, जी महाराष्ट्रातील
कुठे पार्किंग? पार्किंग बाहेरच आहे ना, पार्किंग इथे नसेल.
इथून एंट्री शिव
पहिली
हे
समर्थ उद्यान आहे.
शिवसृष्टी मानली जाते.
वॉचमॅनला विचार नाही
आणि या ठिकाणी ना श्री संत सीताराम बुवा वालावलकर यांचे समाधी मंदिर असून त्यांच्या शेजारी ना श्री स्वामी समर्थ आणि श्री राम मंदिर आहे, ज्याच्यामुळे हे ठिकाण ना एक आध्यात्मिक ऊर्जा देते आपल्याला.
राहू दे ना उघडं. आरूचा हात आहे हा.
तर ना शिवसमर्थ गड ना हे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांच्या कार्याचा वारसा जपणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं ना, शिवसमर्थ गड डेरवण हे शिवाजी महाराजांच्या ना इतिहासाला आणि समर्थ रामदास स्वामींच्या विचारांना जोडणारे एक महत्त्वपूर्ण स्थळ आहे, जिथे ना प्रत्येक पर्यटकाने जाऊन भेट दिली पाहिजे.
तर आता आम्ही आलेलो आहोत शिवसृष्टी शिवसमर्थगड. बाबा ह्याचं हे कर रे.
खूप आकर्षण अस आहे या ठिकाणी. तर ना कोकण गोवा महामार्गावरून चिपळूण शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावर, सावर्डे गावापासून ना तीन ते चार किलोमीटर अंतरावर हे डेरवण हे गाव असून या ठिकाणी श्री संत सीताराम बुवा वालावलकर यांच्या स्मृतिप्रत्युत कोकणातील सर्वात पहिली भव्य शिवसृष्टी उभारण्यात आली आहे.
तर ना आता आपण आलेलो आहोत डेरवणमध्ये आणि आतमध्ये आपल्याला शूटिंग वगैरे करायला काहीच अलाव नाही आहे, त्याच्यामुळे आतला तुम्हाला म्हणजे दाखवू नाही शकत, काहीच फोटो पण नाही क्लिक करू शकत. आणि मेन असं झालं की आम्ही बारा वाजता आलो. मेन वाजता आपण ना बारा वाजता आल्यामुळे ना आपल्याला आतमध्ये समाधी आहे, तर तिथे आपल्याला ना पूर्ण आपलं अंग झाकलेलं पाहिजे, असे कपडे परिधान करून यायचे, म्हणजे वन पीस वगैरे असं काही चालत नाही. तर ते आता दोन ते पुढे किती टाइम होतं, सहा ना, आता दोन वाजता चालू होणार.
दोन ते सहा.
तर आम्हाला काय ते बघा, म्हणजे ॲक्च्युली आम्ही खूप लहान असताना वगैरे येऊन गेलेलो. जिथे आम्ही जुने राहायचो ना तिथून पण आमची पिकनिक आली होती सोसायटीमधून, तेव्हा पण आम्ही बघितलं होतं. पण आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आई पप्पांना देवदर्शनापासून करायचं म्हणून आम्ही खास आजचा दिवस निवडला होता. म्हणजे कालच येणार होतो आम्ही, पण भाऊजी आलेले त्याच्यामुळे मग आम्ही आज आलो. सो आता आपण बाहेरचा एरिया बघून घेऊया की कसा आहे ते.
इथे आपल्याला ना शिवजन्म, स्वराज्य स्थापनेची शपथ, भवानी मातेकडून दिव्य तलवार स्वीकारताना महाराज, रामदास स्वामींचा आशीर्वाद घेताना, शाहिस्ते खानाची लाला महालात बोट बोट कापल्याचा प्रसंग, अफजल खानाचा वध, शिवराज्याभिषेक सोहळ्यांचे शिल्प अत्यंत अप्रतिम असे इथे आहे. असं ना इथे आपल्याला पूर्ण दाखवलेलं आहे आणि एकदम बघून ना आपल्याला सगळा इतिहास आठवतो. तर तुम्ही गेला नसाल तर नक्की भेट द्या.
तर तिथे ना चिंच बोरं वगैरे घेऊन बसलेले आहेत. तर जेव्हा आपण लहानपणी सहलीला यायचो ना तेव्हाची एक आठवण जर तुम्हाला आठवत असेल तर आपण कसं काय काय खायचो तर तिथे बघू शकता. एकदम असं ना टच होतं ना बघून.
तर आता इथे बघू शकता आम्ही आता जेवायला जातोय आणि हे आहे ना ते जेवणासाठी केलेलं आहे. इथे इथे आतमध्ये मेस आहे. तर आपल्याला आवश्यक त्या गोष्टी म्हणजे जेवणासाठी वडापाव, वडे, उसळ वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारचं इथे जेवण आपल्याला भेटतं. त्याचबरोबर सहली येतात शाळेच्या, कॉलेजच्या, तर मग ते लोकं येताना डबे वगैरे आणतात ना, तर ह्या पॅसेजमध्ये बसून जेवू शकतात. आणि खूप चांगली जागा होती आणि उत्तम पाण्याची वगैरे पण सोय होती.
लगेच पाणी का
तर बघू शकता महिला वगैरे आहेत आजूबाजूला, लहान लहान मुलांचा वर्ग आहे, त्याचमुळे कॉलेजचे असे सगळे इथे आलेले आहेत आणि खूप छान परिसर आहे आजूबाजूचा.
टेस्टी आले. आई बाप,
तरी पण
तर इथे बघू शकता सगळे असे जेवून मस्तपैकी इथे हा बाहेर हात धुवायला सोय आहे.
अगला स्टेशन तुझ्यावर आहे. ह्या साईडला मशीन आहे कूलर.
लिमका दे ना लिमका.
हा एक वीस झाले आणि आता आमचं जस्ट जेवण झालेलं आहे आणि आम्ही सकाळीच येताना चपात्या वगैरे करून आणल्या होत्या. तर आता इथे विश्रामगृह आहे ना, तर तिथे आम्ही जेवायला बसलो होतो सगळे. तर आता जेवून आम्ही निघतोय दुस म्हणजे दुसऱ्या देवस्थानमध्ये जाऊया.
चांगलं आहे पाणी.
मधलं पिऊ नकोस हा.
एवढी मोठी
आले हॅलो,
मला पण ठेवा.
इटा बाय तेव्हा बाय इथे इथे नाच रे मोरा
चलो आता कुठे जायचं आपण? भगवान
मुंबईला घरी
सावधान
भगवान परशुराम मंदिर,
शिवाजीनगरला.
उडून जा मन इथे इथे नाच रे मोरा.
परशुराम बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आता आपण.
इथं काय ट्रेनिंग सेंटर
ए ए ए ए ए ए बसला बघ कसा. हॅलो अरू बोल गणपती बाप्पा.
हॉस्पिटलच आहे ट्रस्ट. मोरया
हा मोरया केला.
गणपती बाप्पा
मोरया.
छत्रपती Shivaji Maharaj की.
मोरया महाराज की
जय.
कर अरू, कर ना.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की,
उभं करा त्याला मध्ये, मग करेल तो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
दोन्ही हात. हा, छत्रपती शिवाजी महाराज की
कर ना.
जय.
परशुरामच्या घाट
समाधीकडे जाण्याचा मार्ग जायचं.
समाधीकडे का जाऊया.
जय
आदरंबाले गोपिका
छत्रपती शिवाजी महाराज जय.
जय
जय
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय
जय.
जय.
जय बोलायचं पहिला, आता बोलत नाही.
त्याचा त्या मेंदू मध्ये एक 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 साठवून ठेवतोय बाल
छत्रपती शिवाजी महाराज जय.
हा.
हट्ट.
जय
एकदाच बोलायचा एकदा.
महाराज की
जय.
जय जय
कर जय बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज हा हॉस्पिटल आहे का?
हम्म.
आई, आपण काय घरी आलो का?
मोठा आहे.
काय?
मोठा आहे.
आई एवढा जवळ होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
बघू
महाराज की,
जय.
आता हो.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय.
इथे नाच रे मोरा, चारा खा, पाणी पी, भूर
इथे ते नाच रे मोरा, बाळगाली चारा चारा का पाणी पी, भुर्र उडून जा.
आंब्याच्या वनात रे, आंब्याच्या वनात नाच रे मोर.
भूर पण बोलतो ना, जा.
काय रे?
I M A Y.
तर आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही रिटर्न का फिरलेलो आहोत, परत तिथेच का आलेलो आहोत, तर तुम्हाला मी पुढे सांगतेच.
ती बघा <laughs> दिसते तुमची चप्पल. तर आईंची राहिली. दोन किलोमीटर पुढे गेल्याच्या नंतर आईंना आठवलं की त्यांनी चप्पलच घातली नव्हती, कारण जेवले ते आणि पाणी बॉटलमध्ये पाणी भरायला गेले आणि तशाच बाहेर आले आणि डायरेक्ट जसं होतं कधी कधी लक्षात राहत नाही, डायरेक्ट येऊन गाडीत बसल्या. जसं समजा चालत वगैरे जायचं असतं तर आपल्याला लक्षात आलं असतं. तर आता त्यांची चप्पल घ्यायला आलो आणि पप्पा पाठीमागे नर्सरीमध्ये उतरले आहेत, तर तिथे त्यांना चिक्कूची झाडं बघायची.
आणि तिथून आमच्या आम्ही इथे थांबणार आणि ते तिथून चालत येते.
ओके चला.
तीस रुपयाची
चला.
हे बघ मोर बघ केवढा आलाय काजूला.
कुठे?
नको मला.
आंब्याला आल्या.
तो हा घेऊया का हा घेऊया?
हा जरा चांगला वाटतो. हा बघा, हा जरा सरळ आहे ना व्यवस्थित.
ते आता पालवी असे खालीच फुटत राहणार.
ह्याला फूट आहे ना, हे बघा.
बाबा ये, कुठला घ्यायचा देवांग सांग.
हा फुटल ना?
हम्म.
तो पण चालेल, तो फुटतोय ना जास्त.
हा फुटल ना? ह्याला असं पुरलं जास्त तरी चालेल ना?
नाही ना, ते
नाही, हे कलम आहे इथे.
नाही नाही, ते याच्या खाली पुरायचं असतं ना.
हे इथं खालीच आहे, इथं खाली
हे कलम आहे ना, जास्तीत जास्त एवढंच हे करायचं.
हा, एवढं हा.
एवढाच पुरायचा.
हम्म.
मग दुसरा घे, जाऊ दे दुसरा
हा,
मग काय,
वाकडा आहे.
ठेव तिथे, ठेवतो मी आता.
इथं ठेव. घेतला बघ ना कुठं.
म्हणजे
हा त्याने काढलं आणि त्याला लय फुलं आली.
होय, हा बॉल सारखं बनवतो चिकू.
हा.
काय
हा चिकू क्रिकेट बॉल सारखा.
मोठे असतात ते ना
हम्म. आणि तो तो आपला साधा ना, नाही ना.
का तो घेऊया बघ.
बाबा? हा बघ,
ए हा बघ,
चालेल.
हा पण जरा फुटलेला आहे.
हम्म, हे बघा ह्याला लागलेत पण.
ते लागते तो पण आणला होता तसं फूट पाहिजे, हे तर फुटेल ना.
लागले. हो घे.
हम्म
हा, फुटले ना.
हं. मग हा घेऊया. हा
हम्म
हा आहेत घे.
जाऊ दे, नको काढू, घेतलं.
हा हा घे.
एकच घे.
तो कालीपत्ती अंडा एखादा असतो ना
खाली
हा हा.
तो.
अंड्यासारखा.
हा,
अंडे आपले चिकू तर जरा काही असे गोल असतं, काय अंड्यासारखे असतात.
काही असे हे असतात तसं. कालीपत्ती आहे तो, हा क्रिकेट बॉल आहे.
जाऊ द्या आता, बरोबर लाव.
होय होय.
दोन.
म्हणजे हा पडणार आहे.
हा ते बघ, ह्याला छोटे छोटे चिक्कू आले ते बघ.
हा पण फुटलेला आहे.
त्याला पण बघ आले. या आंब्यांना मोहर बघ केवढा आहे. हे बघा पप्पा, हा मोहर बघ केवढा आहे.
कितीला रे? कसले आंबे?
तो चांगला आहे ना रे? हा हा चालेल ना?
चालेल चला बघ, हे फुटला आहे ना, लावायला पण सरळ आहे.
बरोबर.
आणि हा हा वर आहे वाटतं, इथे केलेलं आहे का? हा इथं आहे. हा एवढा पुरला तरी चालेल.
याची.
अं, खड्डा मारून ना पाते पाणी टाकायचं आणि पूर्ण बंद करायचं.
इथं आलो रे. हा
म्हणजे खाली पाणी गेलं ना परत मुळं कुजतात मग.
हा
आम्ही काय अं, माती.
आणि मुळं कुजली ना की मग मग झाड मरतं. जास्त पाणी झालं ना.
नाही मरत नाही.
अरे बाळाचा दोन वर्षाचा आंबा मेला,
दहा दहा बारा वर्षाचे आहेत
हा,
दोन वर्षाचा.
ती, त्यांना अजून म्हणजे असं आंबे लागत नाहीत, तेव्हा काय करायचं?
चला घ्या.
आंबे लागतच नाही.
हो, त्याला फवारणी करायची,
फवारणी आणि खतं वगैरे टाकायला लागतील वर्षातनं
खत टाकायला लागतो.
तोतापुरी आंबा एवढा मोठा होऊन अं, मेला.
साधारण. अं, दोनदा हे करायचं त्याला की हे लागलं असेल खोडकीड.
हा ते खाली लागलं.
हा, खोडकीड लागली असेल.
चला.
हे काढून टाका फक्त. हे ना तर हे वाढलं तर मग कलम राहणार नाही.
हा हा,
फुटलेलं आहे ना ते खाली कलमाच्या.
ना आता हे गेल्यावर संध्याकाळी लावून टाकणार.
हा,
मी तर आपटलीच असते वाटलं. मला डायरेक्ट आपल्या वरती.
लावतो.
ठीक आहे.